नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा नगर परिषदेच्या स्वच्छ महाराष्ट्र अभियानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट. लोणावळा नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्लास्टिक निर्मूलन मोहीम राबविण्यात येत असून याच अंतर्गत कापडी पिशवी मशीन वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. लोणावळा नगर परिषदेमध्ये प्लास्टिक निर्मूलन मोहीम तसेच कापडी पिशवी मशीन लोकार्पण सोहळा संपन्न झाला. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस व माझी वसुंधरा अंतर्गत लोणावळा नगर परिषदेत प्लास्टिक निर्मूलन मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत लोणावळा कॅनरा बँकेच्या सहकार्याने व सौजन्याने दिलेल्या कापडी मशीनचे लोकार्पण करण्यात आले. कापडी मशीनचे उद्घाटन लोणावळा नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक अशोक साबळे यांच्या हस्ते करून लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी लोणावळा नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, लोणावळा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद गायकवाड, माजी नगरसेवक राजू बच्चे तसेच लोणावळा नगर परिषदेच्या विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी कॅनरा बँकेचे पुणे डिव्हिजन मॅनेजर दीपक श्रीवास्तव, कॅनरा बँक लोणावळा शाखेचे मॅनेजर सोनू पुंडे, बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. सदर कापडी पिशवी मशीन ही लोणावळा शहरात विविध ठिकाणी लावण्याचा मानस मान्यवरांनी व्यक्त केला.
केनरा बैंक की ओर से जो cloth vending machine cloth vending machine जो आज यहाँ पे दिया गया है, इसका मुख्य उद्देश्य ये है कि बाज़ार में जो plastic use single use plastic हो रहे हैं दिए और इनका जो भरपूर उपयोग हो रहा है, इसको रोका जा सके और हमें पर्यावरण को और सुरक्षित और ढंग से हम इस्तेमाल कर सकें। इसी के लिए आज केनरा बैंक के द्वारा हमारे इस प्रांगण में क्लॉथ वेंडिंग मशीन को दिया गया है। धन्यवाद।
और किस किसी जगह पे रखने वाले?
अभी आ, हम लोगों ने तीन जगह पे ये मशीन लगाया है। फ्यूचर में हमारा भी प्लान है कि इसको और मार्केट में लगाएं ताकि अधिक से अधिक लोग ये क्लॉथ वेंडिंग क्लॉथ बैग्स का यूज़ करें और प्लास्टिक का सिंगल यूज़ प्लास्टिक का यूज़ नहीं करें।
फ्राइडे मार्केट के बारे में क्या सर?
फ्राइडे मार्केट में के बारे में भी अभी हमारा प्लान है कि ये हम या तो अप्रैल या मई में वहाँ पे इसको लगानेंगे।
हे मशीन कॅनरा बँकनी आपल्या नगरपालिकेत बसवलेले आहे. अशा तीन मशीन आपल्या शहराला त्यांनी दिलेल्या उपलब्ध करून. आपण सर्व नागरिकांना माहिती आहे की गेले पाच सहा वर्षाले आपण स्वच्छ भारतमध्ये नंबर घेत आहोत आणि देशामध्ये आपला दुसरा क्रमांक आलेला आहे. आपण वारंवार लोकांना सांगतो की प्लॅ प्लॅस्टिक मुक्त आपल्याला हे शहर करायचं आहे, पण अजूनही बरेच लोक प्लॅस्टिक त्यांच्या हातात दिसतं, बऱ्याच दुकानांनी दिसतंय. परवा देखील आपले लोक गेले होते जप्त करायला, परंतु मी त्या आपल्या अधिकाऱ्यांना विनंती केली की पहिली रिक्षा फिरवा, गाडी फिरवा, सगळ्यांना आवाहन करा की कोणी प्लॅस्टिकचा वापर करू नका. प्रत्येक व्यक्तीने कापडी पिशवी नाही तर ही मशीन बसवलेली आहे, ह्याच्यामध्ये पाच रुपयाचा कॉईन टाकलं की आपल्याला पिशवी मिळेल. तर आपण सगळ्यांनी याचा वापर जर केला तर नक्कीच आपलं शहर हे प्लॅस्टिक मुक्त होईल.
च्या दिवशी कॅनरा बँकेतर्फे लोणावळा नगर परिषदेच्या आवारामध्ये एक क्लॉथ वेंडिंग मशीन जे आहे तर ते बसवण्यात आलेलं आहे. नुकतंच त्याचं उद्घाटन सुद्धा आत्ता आपण केलं. आत्ताच आपल्या सन्माननीय नगराध्यक्षा महोदया मॅडमने आपल्याला सांगितलं की प्लास्टिक संदर्भात काउन्सिलच्या ज्युरिडिक्शनमध्ये खूप चांगलं काम केलं गेलेलं आहे. आपल्या सर्व सन्माननीय सदस्यांनी त्याच्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. तरीसुद्धा अजूनही पूर्णपणे आपल्या शहरामधून प्लास्टिक जे आहे तर ते आपण हद्दपार करू शकलेलो नाही. आणि ज्यावेळेस सुद्धा काउन्सिलकडून किंवा नगर परिषदेकडून कारवाई करण्यात येते त्यावेळेस नागरिकांकडून असे प्रश्न उपस्थित केले जातात की आम्हाला काहीतरी पर्याय द्या. आणि जोपर्यंत आपण पर्याय त्यांना देत नाही तोपर्यंत सुद्धा प्लास्टिकचा वापर करण्याची नागरिकांची प्रवृत्ती ही कमी होणार नाही, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. तर त्याचा एक विचार करून कॅनरा बँकेने आपल्याला जे मशीन्स उपलब्ध करून दिले त्यासाठी प्रथमतः मी कॅमेरा कॅनरा बँकेचे जे अधिकारी आहेत तर त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आत्ताच आपल्या सन्माननीय सदस्यांनी शहरातील सर्व नागरिकांना जे अपील केलं तर तेच मी पुन्हा एकदा परत अपील करतो की नागरिकांनी बाजारामध्ये येताना घरून पिशवी घेऊन यावी आणि जर इन केस त्यांना जर पिशवी आणायचं विसरले असतील तर दुकानदारांच्याकडे प्लास्टिकच्या पिशवीचा आग्रह न धरता नगर परिषदेच्या आवारामध्ये जे प्ला आपलं क्लॉथ वेंडिंग मशीन जे बसवलेलं आहे त्याच्यामध्ये केवळ पाच रुपयामध्ये आपल्याला एक चांगल्या क्वालिटीची एक क्लॉथ बॅग जी आहे तर ती आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तर त्या सुविधेचा वापर शहरातल्या प्रत्येक नागरिकांनी करावा आणि नगर परिषदेला आपलं शहर प्लास्टिक मुक्त करण्यासाठी त्यांनी सहकार्य करावं असं प्रशासनातर्फे मी त्यांना आवाहन करतो. आज या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आपले सन्माननीय सदस्य, कॅनरा बँकेचे सर्व अधिकारी, आमचे सर्व कर्मचारी अधिकारी उपस्थित आहेत, मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित आहेत, त्याबद्दल सुद्धा मी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मीडियाला सुद्धा एक आवाहन करू इच्छितो की आजचा जो संदेश आहे तर तो शहरातल्या <clears throat> जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत जो आहे तर तो आपण प्रसारित करावा. मी पुन्हा एकदा शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की एक चांगली सुविधा या शहरामध्ये काउन्सिलच्या माध्यमातून आणि कॅनरा बँकेच्या माध्यमातून सुरू झालेली आहे, तर प्लास्टिक मुक्त शहर करण्यासाठी त्यांनी या सुविधेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळवार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.